सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहात तर मित्रांनो? चला सकाळ झाली, मस्तपैकी फ्रेश झालो आणि म्हणलं सकाळ सकाळी एक छानपैकी असा व्हिडिओ काढावा. आज काय काय नियोजन, कसं कसं नियोजन, खूप दिवसातून असं आज निवांत आहे आणि आज भारी वाटते. आज कसं आज कामाचा लोड थोडा कमी, थोडा म्हणजे हा एवढाच आहे, पण आज व्हिडिओ काढायला कसं असं फ्रेश वातावरण आहे, है ना. त्याच्यासाठी म्हणलं एक छानपैकी व्हिडिओ काढावा, जावं आपल्या बकुबाईचं काय चाललंय, अनुबाईचं काय चाललंय, चिऊबाईचं काय चाललंय, सगळ्यांचं कुणाकुणाचं काय काय चाललंय, कसं चाललंय, सगळं एकदम सविस्तररित्या तुम्हाला दाव आणि मस्तपैकी एक छान असा व्हिडिओ काढावा. <clears throat> आणि सगळ्यांना एकदा शुभ सकाळ सगळ्यांना. चला स्टार्ट करू आपण. तर चला स्टार्ट झालं. तर आज मी सकाळ सकाळ मित्रांनो गेलो आणि आपलं लिंबाच्या लोणच्यासाठी ताजी ताजी तवतवीत मस्तपैकी मिरची घेऊन आलो. मार्केटला गेलो तर मला मिरची बसली चाळीस रुपये किलोनी मार्केटला. तर मी वीस किलो मिरची आणली आणि पन्नास किलो हे आणले, आता लिंबू आणले. म्हणजे आपलं आज लिंबाचं लोणचं तयार करायचं आहे. तर ह्याची रेसिपीचा एक छानपैकी व्हिडिओ येईल चांगलामध्ये. आज लिंबाच्या लोणच्याची आपली रेसिपी आहे. आणि इकडं कसं असं छानपैकी राडा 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 तर असू दे.
काय म्हणता, आवरले की सगळं.
आणि इकडं आपल्या बकुबाईचं आज सकाळ सकाळ काय चाललंय तर <clears throat> अश्विनीने आज छानपैकी, मी सकाळी मार्केटला गेलतो.
कणिक मळायची काय.
मार्केटला गेल्यानंतर म्हणजे मंडईला गेलतो. तर मंडईला गेल्यानंतर सकाळ सकाळ भाजीपाला घेऊन आलो. भाजीपाला काय आणला तुम्हाला दावतो मी.
नका उतराव.
तर ताजं ताजं आणतो मी. मार्केटला गेलो ना, असं ताजं ताजं काय काय आणलं, छानपैकी भेंडी आणली. कसं मुलींना सकाळ सकाळ हे करायला लागतं, चिवला आमच्या भेंडी आवडते, चिव आणि मला टमाटा आवडतं, काकडी आवडते, बटाटा आवडतं, आल्याचा चहा आवडतो.
चिवला भेंडी आवड.
असं मस्तपैकी सकाळ सकाळ ताजं ताजं घेऊन आलो. आता कोथिंबीर काय आमच्यात घरची आहे, त्याच्यामुळे कोथिंबीर काय आणली नाही. आणि बटाटे आणली की अश्विनीने सकाळ सकाळ मस्तपैकी पिवळा बटाटा केला.
अनुष्काची फरमाईश होती, मम्मी उकडून बटाटा कर.
हां, तर पिवळा बटाटा कसा डब्याला छानपैकी लागतो पुरींला. आणि इकडं अश्विनीचं सकाळ सकाळचं नियोजन म्हणजे काय, चपात्या. आज जास्त कर, आज माणसं येणार आहेत.
कोण?
हेच आपलं लो लोणचं करू लागाय येणार आहेत ना.
लोणच्याला होय.
आपण सगळेजण गोडी गुलाबीने जेवण करू, ठीक आहे. आणि तिकडं आपल्याला लाह्याचं पोतं एक शिल्लक राहिलं, एक संपलं आहे ना. छानपैकी दोन पिशव्या झाल्या त्या.
करायचंय की आज चार किलो पॅक.
आज चार किलोची लाह्याची ऑर्डर आहे.
पण आज ऑर्डर नाही टाकणार का, उद्या टाकणार आहे. आज लई काम.
आणि इकडं स्वीट गर्ल्यानी पाणी भरलं, चिऊला आंघोळ घातली. त्याच्यानंतर चिऊचं आता मस्तपैकी गन पावडर करणार. अनुला आमची लय हुशार आहे, लय गुणी आहे. आणि बा हे ड्रेस का घातला, दुसरा का नाही घातला घातला नवीन आणलेला?
घातलंय. आणि ती काय जुना आहे, नवीनच आहे की.
आणि नवीनच आहे, पण मला वाटतंय ना ती जुनं आहे. आणि
तिची लय आईच चालली या.
कुणाबरोबर नाही बोलायचं, कोणाबरोबर बोलायचं नाही मला सांग, कोणाबरोबर बोलायचं नाही? तुझ्याबरोबर का नाही बोलायचं?
ना कपडेच मागली नाही.
काय झालं मित्रांनो, मी अनुष्काला तीन ड्रेस मागवलो ऑनलाईन आणि अनुष्काचे ड्रेस आले आणि
आणि तेव्हा बी तिला तीनच घेतलेले, मला दोनच घेतलेलं.
तिचे कपडे चालले नाहीत, मग आपण काय करायचं?
आता तुला पाच ड्रेस मागवलेत. किती? फाईव्ह. किती?
फाईव्हचं स्पेलिंग सांगते.
हां, फाईव्हचं स्पेलिंग सांग. F I V E five. किती? हां, तर काय होतं आहे, आमचा चिऊ अन्याय होतो मित्रांनो. अन्याय असा तसा होत नाही. काय होतं, प्रत्येक वेळेस चिऊचं काय मागवलं की येतच नाही, रिजेक्टच होतं. कसं काय होतं काय मला माहिती नाही. आणि आणीचंच कायचं डुचकीचं येतं लगेच. कसं काय गं होतंय चिवी असं तुझ्यावर? हां, ती मोश अन्याय अन्याय करतंय. आजपासून मोशो ॲपच आपण डिलीट करू आणि फ्लिपकार्ट ॲप घेऊ. हां काय? हां, मोशो नाही चांगलं आपलं. अनुचीच कपडे त्यात चांगली चांगली आणि आमच्या चिऊचीच कपडे येत नाहीत, आहे का नाही? चला तर असू द्या. कसं काय उरकलं का पिल्या तुझं?
हो, आता डोकं विचारायचं, सगळ्यांना पावडर करायचं, डब्बा बाटली भरायची.
ठीक आहे, चला लगेच शाळेत जायचं. चिऊ बा शाळेत जाणार आहे का तू? आज रंगीत का कपडे घातलेत तो?
बुधवार या.
बरं, बुधवार आहे, ठीक आहे. आणि आमच्या चिऊला मी म्हणणार नाही दुसरे का कपडे घातले नाहीत, कारण की आमच्या चिऊला एवढा ड्रेस आहे, आमच्या अनुष्काला लय ड्रेस आहे, तर त्याच्यामुळे जाऊन द्या मोरू द्या आमच्या.
चिऊला पण हाय लय, पण ती घालत नाही, तिला आवडत
हम्म.
ही ड्रेस का नाही
नाही. तर तिच्याकडे
हम्म.
बघ का नाही.
तर दोन कप्प भरून कपडे आहेत, फ्रॉकिंग कसल्या कसल्या आहेत, पण ती घालत नाही.
घालत नाही. आणि आमच्या अश्विनीला मी काय घाल म्हणणारच नाही, कारण की तिला काय घालावं तीच कळत नाही. तिचं तुम्हाला कपाट
माझं नका सांगू, माझं मला मस्त काम उद्योग आहे.
ती ड्रेस परत मोठा होईल म्हणून मी
हा रो
मम्मीचं अख्खं एक कपाट भरले आणि तुमच्याच कपाटात आली आहे.
आता घातलाय. गेल्या वर्षी घेतलेला, गेल्या वर्षी घेतलेला मोठा होईल म्हणून, छोटा होईल म्हणून परत आता घातला.
हा हम्म. हा, तर अश्विनीला काय घालावं काय नाही ते समजतच नाही, म्हणून ती काय पण घालते. तिचं लय विचित्र काम आहे. तर असू दे, ती तिच्याकडे कसं लय हो मित्रांनो, तिला तिच्याकडे काय काय तुम्हाला वाटतं मी लगेच चेष्टा करतो, तुम्हाला धावतो तिचं.
हो लय माझ्याकडं जा सांगू नका जाऊ लगेच तिथं.
आता धावायला सोपं जातंय मला, हो का? तिचं तुम्हाला धावतो. हा हो का, ति तिचं हो का हो का असं बोच भरलं, हो का हो का हो का.
हो का, इथं बी आहे मम्मीचीच इथं.
हा हिथं हिथं पण मम्मीचीच आहे इथं पण, हो का, हिथं पण मम्मीचीच आहे, हो का हो का हो का. कोणती परस घेऊन जावं हे सुद्धा तिला कळत नाही. आणि हो का माझ्या कप्प्या, आता इथं माझे कपडे इथं ठीक आहे मी म्हणतो, पण इथं खालची खालच्या कप्प्यावर तिने कब्जा केला आहे का ना चिऊ?
हो काही.
लगेच कब्जा केला का नाही लगेच माझ्या कप्प्यात पण? हा लय आहे ना ग. चला असू दे. लय हो का तिला बांगड्या बिंगड्या काय तिची आई चालली या, लय नाद तिला. तर असू द्या, छान छानपैकी तिने.
मला काहीच नाद नाही माहितीये का, मला जर लय नाद असताना तर तुम्हाला कुठलं एवढं हे.
नादलंय बकीला मित्रांनो शॉपिंग करायचं.
होय, लय नाद आहे मला. मी रोज जाते शॉपिंगला.
हम्म. हम्म, ठीक आहे, असू द्या. तर म्हणलं एक सकाळ सकाळ छानपैकी व्हिडिओ कर.
कालच गेली शॉपिंगला.
मला त्या ताईंनी दिलेल्या बांगड्या आहेत त्या.
कोणत्या ताईंनी?
आपण नाही का त्या दिवशी लोणचं द्या गेलेलं.
होय, कोणत्या बांगड्या त्या? हां, त्या दिवशी काय झालं, आम्ही बारामतीला गेलतो आणि त्या ताईंनी अश्विनीला बांगड्या दिल्या. कोणत्या दिल्या माहिती का? बारामतीच्या ताई तर त्यांनी ह्या बांगड्या दिल्या, कडाच्या ना दोन ह्या गिफ्ट दिल्या अश्विनीला आणि शिवला पण दिल्या, शिवला ह्यांना दिलं, छान छान दिलं. आवडलं ना पिलू तुला? छानपैकी. हां
त्यांना लोणचं लय आवडलं.
हां, आवडलं का?
त्यांना लोणचं लय आवडलं. हा.
ठीक आहे, असू दे. छानपैकी सगळ्यांना लोणचं आवडते आपलं. लोणच्याला क्वालिटी आणि
लिंबाचं लोणचं पण तसंच मस्त करूया.
लिंबाचा लोणच्याला खूप लक्ष देऊन मस्तपैकी छान असं करायचं. काय अजिबात त्याला कमी कुठं पडायचं नाही, मसाल्याला कमी पडायचं नाही, कशालाच कमी पडायचं नाही
आणि पुढच्या वेळी ह्याच्यापेक्षा टेस्टी लोणचं येणार आंब्याचं.
आंब्याचं, कारण की आम आम्हाला गहू गावले आता.
मसाला वगैरे वाढवला जाणार. अं, मला कसं वाटायचं, आपण मेथी वगैरे जर जास्त टाकली, प्रमाण असतं, मोहरी वगैरे जे तर आपण म्हणतो मसाला जास्त टाकल्यानंतर कडवट पण लागायची शक्यता असते.
हम्म.
त्याच्यामुळं मीडियम मी टाकायची. पण मग आता मी
आम्ही काय केलं, शेवट शेवट प्रमाण वाढवत गेलो.
हा हळूहळू.
काय होतंय काय होतंय, थोडं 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 वाढवत गेलो, पण क्वालिटी वाढायला लागली, छान असं व्हायला लागलं. आणि पुढल्या वर्षी आधीच आमच्याकडे सगळा स्टॉक रेडी असणार मसाल्यांचा.
हो.
आम्ही एक महिना आधी सर्व मसाले तयार करून ठेवणार, अशी एक एक टीप तयार करून ठेवणार. आम्ही पाच ते सहा हजार किलो लोणच्याचा मसाला आधीच रेडी असणार आमचा.
लय पण नाही म्हणजे परत वाद जातो त्याचा, म्हणून आपलं जितक्यात तितकं करायचं.
म्हणजे हां ठीक आहे
नवीन ताजं ताजं.
ठीक आहे. चला तर बटाट्याची भाजी झाली, आता चपाती हॉटेल आणि कवा बटाटा खाईना असं झालंय. पिवळा पिवळा लसलशीत मस्तपैकी छान असा, आणि मला खूप आवडतो आणि चिवला पण आमच्या आवडतो आणि माहीला पण आवडतो, आहे ना?
मला भेंडी आवडते.
तुला भेंडी आवडते? बर ठीक आहे, तुझ्यासाठीच आणली पिलिया, नाही कोणासाठी आणली. वाहून चाललंय किड कडकड. तर असू द्या, चला बाय सगळ्यांना.